नमस्कार कुंभ राशीच्या माझ्या सर्व भाग्यवान मित्रांनो, गेल्या काही वर्षांपासून तुम्ही ज्या संघर्षातून जात आहात, ज्या मानसिक तणावाचा सामना करत आहात, तो आता संपणार आहे का? साडेसातीचे शेवटचे 1.5 वर्ष उरलेत, पण ही भीती आहे की संधी? आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी उलगडणार आहोत ज्या ऐकल्यानंतर तुमच्या जगण्याचा दृष्टिकोन बदलून जाईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासाठी एक खास उपाय सांगणार आहे. मित्रांनो, आपण पाहिलं की जेव्हा शनिदेव तुमच्या द्वादश म्हणजे 12व्या भावात होते तेव्हा साडेसाती कधी सुरू झाली हे तुम्हाला कळलंही नाही. पण त्यानंतर सुरू झाला तो प्रचंड संघर्षाचा काळ, फसवणूक, कामात विलंब आणि मानसिक अस्वस्थता. त्यानंतर शनिदेवांनी तुमच्या प्रथम भावात प्रवेश केला, जो साडेसातीचा मध्यकाळ होता. इथे शनिदेवांची 10वी दृष्टी तुमच्या कर्मभावावर पडली, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी सतत चढ उतार आणि विरक्ती आली. पण आता आता चित्र बदलतंय. शनिदेव आता तुमच्या द्वितीय म्हणजे दुसऱ्या भावात प्रवेश करत आहेत. कुंभ ही शनिदेवांची स्वतःची प्रिय मूळ त्रिकोण रास आहे आणि आता ते गुरुच्या राशीत आहेत. याचा अर्थ काय? याचा सरळ अर्थ असा की आता तुमच्यासाठी धन आगमनाचे मार्ग खुले होणार आहेत. तुमची फायनान्शियल पोझिशन केवळ सुधारणार नाही, तर ती अधिक बॅलन्स म्हणजे सिमेट्रिकल होताना दिसेल. जर तुम्ही स्थावर मालमत्तेचा किंवा प्रॉपर्टीचा विचार करत असाल तर हा 1.5 वर्षाचा काळ तुमच्यासाठी वरदान ठरेल. तुम्हालाही गेल्या काही दिवसात आर्थिक बाबतीत अडथळे जाणवलेत का? कॉमेंट्समध्ये तुमची रास आणि अनुभव नक्की शेअर करा. मी प्रत्येक कॉमेंट वाचतेय. आता थोडा सखोल समजून घेऊया. शनिदेवांची 10वी दृष्टी आता तुमच्या लाभभावावर पडतीये. जेव्हा धनभाव आणि लाभभावाचा असा 10-4चा संबंध येतो तेव्हा पैसा फक्त येत नाही, तर तो टिकतो सुद्धा. तुमच्या बोलण्याने आता कामं व्हायला लागतील. ज्यांनी तुम्हाला फसवले त्यांच्याकडे तुम्ही आता तक्रार म्हणून नाही, तर एक धडा म्हणून पाहाल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्थिरता. जे प्रकल्प वर्षानुवर्षे रखडले होते तिथे आता नवीन प्लॅनिंग आणि अंमलबजावणी सुरू होईल. शनिदेवांची तिसरी दृष्टी वृषभ राशीवर असल्याने जमिनीशी संबंधित व्यवहार किंवा वडिलोपार्जित संपत्तीचे जे प्रश्न अडकले होते तिथे आता मोठा मार्ग मोकळा होईल. ही एक अशी ऊर्जा आहे जी तुम्हाला निराशेच्या गर्तेतून बाहेर काढेल. जर तुम्ही सर्व्हिस इंडस्ट्री, कम्युनिकेशन किंवा वाहनांशी संबंधित व्यवसायात असाल तर तुमची वेळ आली आहे असं समजा. आईच्या आरोग्याची चिंता आता मिटेल. शनिदेवांची सातवी दृष्टी अष्टम भावावर असल्याने रिसर्च आणि नवीन पद्धतीच्या कामात तुम्हाला यश मिळेल. परदेशातून पैसे कमवण्याची किंवा आउटसोर्सिंगच्या कामात प्रगतीची जबरदस्त संधी आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी खास टिप, घाईघाईत नोकरी बदलू नका. जिथे तुम्हाला पूर्वी कुणी मदत करत नव्हतं तिथेच आता लोक तुमच्यासमोर झुकतील. तुमचा आत्मविश्वास आता तुमच्या बँक बॅलन्ससोबत वाढत जाणार आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, प्रगती होत असताना स्वतःच्या आरोग्याकडे, विशेषतः घशाच्या त्रासाकडे दुर्लक्ष करू नका.
जून 2027मध्ये जेव्हा शनिदेव राशी परिवर्तन करतील, तोपर्यंतचा हा काळ तुमच्या आयुष्याला नवी दिशा देणारा असेल. मनावर झालेल्या जुन्या जखमा विसरा आणि एका नवीन कल्पकतेने कामाला लागा. तर मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांसाठी हे 1.5 वर्ष म्हणजे अंधारानंतरचा सूर्योदय आहे. तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तुमच्या कुंभ राशीच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही धीर मिळेल. आणि हो, असेच सखोल विश्लेषण पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील पाऊल म्हणून ग्रहांच्या स्थितीनुसार तुम्हाला काही विशेष उपाय जाणून घ्यायला आवडतील का? मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद आणि कोटी कोटी आभार. श्री स्वामी समर्थ.